नमस्कार, मी संजय खंडेराव उगले, बारगाव पिंपरी. मी दोन महिन्यापूर्वी भेंडीचं पीक केलेलं होतं, दीपा भेंडी म्हणून. पण तिचं वैशिष्ट्य असं आहे का त्याची सेटिंग फार व्यवस्थित आहे. सेटिंग झाल्यानंतर आता आमचे दोन महिने झाले कंटिन्यू खोडे चालू आहे आणि पीक एकदम जोरात आहे आमचं, त्यामुळे काही विषयच नाही. आणि मार्केटला त्याची मागणी चांगली आहे. ही सेटिंग, हा नवीन माल जसं तोडलं आहे आपण, पण त्याच्यानंतर परत हे आपल्याला वापस हे बी म्हणजे आहेच कळी वगैरे कंटिन्यू आहे. शायनिंग त्याची. हे बघा, लांबी रुंदी बघा याची कशी आहे. एकदम म्हणजे गिरा गिरायकाची मागणी सुद्धा याला याला जास्त जास्त. हे बघा, हम्म. दाणे भरलेले आहेत. मऊ आणि लुसलुसीत भेंडी बघा, खायला सुद्धा चविष्ट आहे एकदम. मार्केटमध्ये चांगले चालते आणि रोगाला हे वा- कुठलाही बळी पडत नाही अशी ही भेंडी. ही ऑर्डर भेंडी आम्ही कंटिन्यू करणार आहे, पण आपण सुद्धा शेतकऱ्यांनी ही करत राहावं असं माझी मा- माझी इच्छा आहे का करावी सर्वांनी, कारण त्याचा मार्केटच तसं आहे त्याला, त्यामुळे सगळ्यांनी करावं असं आणि आम्ही कंटिन्यूच करणार आहे. उत्पन्न पण चांगलं आहे त्याचं, त्यामुळे माझ्या शेतकरी मित्रांनी सर्वांनी करावं अशी माझी नम्रतेची विनंती आहे. ओके, धन्यवाद.